नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम जर नुकसान अर्ज करायचा असेल मोबाईलवर घर बसल्या, तर तुम्हाला प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स हे जे ॲप आहे, सध्या जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ते ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं ॲप आहे, तुम्ही पाहू शकता थ्री पॉईंट थ्री रेटिंग आहे त्याला. तर हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर तुम्हाला लॉग इन करायचं नाही, as a guest log in करायचं आहे. तर तिसरं ऑप्शन तुम्ही कंटिन्यू ॲज अ गेस्ट तुम्ही चूज करू शकता. तर चूज केल्यानंतर तुम्हाला तिसरं ऑप्शन इथं पण तुम्हाला तिसरं ऑप्शन क्रॉप लॉस म्हणून ऑप्शन दिसत आहे. तर ह्या क्रॉप लॉस ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्रॉप लॉस ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज उघडेल. तर तुम्हाला नेक्स्ट पेज उघडताना तुम्हाला पहिलं ऑप्शन येत आहे की क्रॉप लॉस इंटिमेशन. तर क्रॉप लॉस इंटिमेशनला क्लिक करायचं आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा जो काय असेल तर तो मोबाईल नंबर टाकूया आपण. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तर ओ टी पी टाकूया आपण. वेळ लागत आहे ओ टी पीला, तर स्टेप बाय स्टेप पहा मित्रांनो. तर ओ टी पी कशा ट-, प्रकारे टाकायचा आहे. तर ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज उघडेल, सिलेक्ट अ स्कीम म्हणून. तर तुम्हाला सीझन सिलेक्ट करायचा आहे. तर खरीप आहे सोयाबीन, तर दोन हजार चोवीस आपण इयर सिलेक्ट करूया, स्कीम सिलेक्ट करूया, प्रधानमंत्री फसल विमा योजना. सेकंड तुम्ही चूज करू नका, फसल विमा योजना सिलेक्ट करा, स्टेट महाराष्ट्र सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे सिलेक्ट, हे बटन दाबा जेणेकरून तुम्हाला ऑप्शन येईल. आता नेक्स्ट पेज आलेला आहे, लक्षात घ्या, where from where did you enrol, तर तुम्ही कुठं पीक विमा फॉर्म भरलेला आहे तर हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर सध्या मी ऑनलाईन घर बसल्या फॉर्म भरलेला आहे. जर तुम्ही जर सी एस सी मधून जर फॉर्म भरला असाल तर सी एस सीमधून सिलेक्ट ऑप्शन करा. जर तुम्ही बँकेत जाऊन फॉर्म भरला असेल तर बँक सिलेक्ट करा. तर असे हे ऑप्शन आहेत. तर मी, अं, स्वतः स्वतः फॉर्म भरला असल्यामुळे मोबाईलवर तर फॉ-, फॉर्मर ऑनलाईन हे ऑप्शन निवडतो. तर निवडल्यानंतर तुमच्याकडे त्या प्रिंटवर एक पॉलिसी नंबर असतो, तर तो तुम्हाला पॉलिसी नंबर टाकायचा आहे. तर स्वतःच आपला पॉलिसी नंबर टाकून घ्या. पॉलिसी नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पॉलिसी नंबर येऊन जाईल आणि तुम्हाला नेक्स्ट पेज उघडेल. आता रिपोर्ट इन्सिडेंट करायचा आहे. रिपोर्ट इन्सिडेंट करताना तुम्हाला तुम्ही काही कुठला पण ऑप्शन करू शकता. त्यात क्लाउड बस्ट आहे. क्लाउड बस्ट म्हणजे तुमची ढगफुटी. तर ढगफुटी जर तुमच्यात बहात्तर तासाच्या आत जर तुमच्याकडं तुमच्या एरियामध्ये तुमच्या शेतात जर पाऊस पडला असेल तर तुम्ही क्लाउड बस्ट ऑप्शन सिलेक्ट करा. त्यात तुम्हाला डेट ऑफ इन्सिडेंट निवडायचा आहे. आता समजा मी, अं, आज करतोय पण कालची डेट निवडायची, जेणेकरून काल आपलं नुकसान झालेलं होतं सोयाबीनचं, म्हणून कालचा ऑप्शन निवडायचा.
नंतर स्टँडिंग क्रॉप निवडायचं, जेणेकरून आपलं पीक हे जे उभे आहे चांगलं आहे आणि पर्सेंटमध्ये शंभर टक्के आपलं नुकसान झालेलं आहे. आणि फोटो अपलोड करायचा आहे आपल्याला. तर फोटो सध्या आपल्या शेतात जाऊन आपल्याला फोटो अपलोड करावा लागेल. फोटो काढून तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो अपलोड करायचा किंवा तुमचा सेकंड मोबाईल जर असेल तर सेकंड मोबाईलमध्ये गुगलवर सर्च करून सोयाबीन क्लाउड बस्ट म्हणून तुम्ही लॉस, सोयाबीन लॉस म्हणून तुम्ही सर्च करा गुगलवर, तुमच्या ते एक पेज फोटो येतील तुमच्या गुगलवर आणि तेच फोटो तुम्ही इथं अपलोड करू शकता. तर आणि नंतर सबमिट करा. तर अशी ही अपडेट आहे मित्रांनो. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घरबसल्या नुकसान भरपाई अर्ज तुम्ही करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.